तुम्ही जर महिला असाल आणि महिला कर्मचारी असाल आणि तुम्हाला जर का पेन्शन मिळत असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. राज्य सरकारने एक निर्णय घेतलेला आहे महिला पेन्शनच्या बाबत. जी कोणी मृत महिला असेल, सरकारी अधिकारी असेल, तिचा पती जर का पेन्शनसाठी अपात्र ठरला तर तर त्या महिलेची जी काही पेन्शन्स असेल ती पेन्शन त्यांच्या आता मुलाला मिळणार आहे. म्हणजेच म्हणजेच महिलेची जी काही पेन्शन असेल, आपल्या आईची जी काही पेन्शन्स असेल ती पेन्शन मुलांना मिळणार आहे. जर का कोणत्या महिलेचा घटस्फोट झाला असेल तर त्याच्यानंतरही सुद्धा त्या पेन्शनचा लाभ त्या पेन्शनचा लाभ तिच्या मुलांना मिळणार आहे. म्हणजेच आईच्या पेन्शनचा लाभ हा मुलांना आता मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कल्याण विभागाकडून पेन्शनच्या नियमात हा बदल झालेला आहे, ही सुधारणा झालेली आहे. त्यामुळे आईच्या पश्चात आता मुलांना, जे काही गरजू मुलं असतील त्या मुलांना ही पेन्शन मिळणार आहे. तर राज्य सरकारने घेतलेला हा एक मोठा डिसिजन आहे. तर जे कोणी सरकारी अधिकारी आहेत, ज्या कोणी सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत ही न्यूज नक्की पोहोचवा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.